नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी किचनमध्ये आहे छान अशी झणझणीत रेसिपी बनवणार आहे. आपल्याला नेहमीच प्रश्न पडतो, जर भाजी नसेल तर काय बनवायचं. तर आज मी आहे ना टोमॅटोचा ठेचा बनवणार आहे. तर आहे ना ती कसं बनवायची आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं, तर चला तर मग आपण बघू. टोमॅटोचा ठेचा कसा बनवायचा ते आपण बघून घेऊया. सर्वप्रथम मी गॅसवर तवा ठेवलेला आहे तापण्यासाठी. तवा तापला की त्याच्यामध्ये आपण मिरच्या टाकणार आहोत. मिरच्या टाकून घ्यायच्या तव्यामध्ये. इथे तुम्ही मिरच्या कमी तिखटाच्या पण वापरू शकता. मी इथे तिखटवाल्या मिरच्या वापरलेल्या आहेत. जशा तुम्हाला सोयीस्कर पडतील त्यानुसार तुम्ही इथे वापरू शकता. जर तुम्हाला ठेचा कमी तिखट पाहिजे असेल तर त्यानुसार तुम्ही वापरू शकता. तर ह्या मिरच्यांना आहे ना काळा डाग येईपर्यंत भाजून घ्यायच्या. मिरच्या इथे आपल्याला अशा वाटतात आता भाजायला आल्या तर आपण त्या मिरच्यांमध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं. जेवढ्या ह्या मिरच्या चांगल्या तेलात परतल्या जातील तेवढा आपल्या ठेच्याला छान अशी चव येईल. तर आता ह्याच्यामध्ये आपण ह्याच्यामध्ये आपण हे पांढरे तीळ घालणार आहोत. सात आठ लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. हे दोन टोमॅटो घालणार आहोत. हे टोमॅटो जास्तही बारीक चिरलेले नाहीत आणि जास्त मोठेही चिरलेले नाही. हे चांगले परतून घ्यायचे. गॅस मोठा ठेवायचा. जर गॅस छोटा ठेवला तर ते पूर्ण शिजते आणि त्याचं पाणी होईल. त्यामुळे ना गॅस हा मोठा ठेवायचा आणि छान असं परतून घ्यायचं. गॅस कमी करायचा नाही, गॅस मोठाच ठेवायचा आणि छान असं परतून घ्यायचं. आणि आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. छान असं हे परतून घ्यायचं.
आता मी इथे कोथिंबीरची डेटा घालणार आहे. इथे तुम्ही कोथिंबीर पण घातली तरी चालेल, डेटा घातली तरी चालेल. चांगलं आहे ना परतून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. हे मिश्रण थंड झाले ना की आपल्याला हे मिश्रण छान असं मॅश करून घ्यायचं. मॅश करून घ्यायचं चांगलं. जर तू घरी भाजी नसेल आणि तुम्हाला असं पटकन काय बनवायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे टोमॅटोचा ठेचा बनवू शकता. जर तोंडाला तुमच्या चवी नसेल तर तुम्ही अशा रीतीने पटकन अशी ही टोमॅटोचा ठेचा बनवून खाऊ शकता.